इतिहासात अनेक राण्यांनी आपल्या शौर्याने ओळख निर्माण केली, पण दक्षिण भारतातील एक राणी अशी होती जिचं नाव ऐकलं की आजही अहमदनगरचा किल्ला थरथरतो. ती होती अहमदनगरची राणी चांदबिबी. इसवी सन 1550च्या सुमारास बिजापूरच्या राजघराण्यात एका कन्येचा जन्म झाला. हुसेन निजामशहा यांची ती कन्या, नाव चांद सुलताना बीबी. छोट्या वयातच तिच्या डोळ्यात तेज होतं आणि मनात राष्ट्रभक्तीचं बीज. चांदबिबी ही अहिल्यानगरचा निजामशहा पहिला हुसेन याची कन्या व पुढे त्याचा वारसदार बनलेल्या बुरहान उल मुल्काची बहीण होती. ती फक्त सुंदर नव्हती, तर अत्यंत बुद्धिमान होती. अरबी, फारसी, उर्दू, मराठी या चारही भाषा तिला अवगत होत्या. ती उत्तम चित्रकार होती, संगीताची जाणकार होती, पण सगळ्यात मोठं म्हणजे ती होती एक योद्धा. काळ पुढे सरकत गेला. चांदबिबीचं लग्न बिजापूरच्या सुलतान अली आदिलशहासोबत झालं. या विवाहामुळे दोन मोठ्या सल्तनती बिजापूर आणि अहमदनगर यांच्यात शांततेचं नातं निर्माण झालं. मात्र शांततेचं हे नातं जास्त काळ टिकलं नाही. उत्तर भारतातला मुघल सम्राट अकबर दक्षिणेकडे आपलं साम्राज्य वाढवू लागला. त्याचं पुढचं लक्ष होतं अहमदनगर. सन 1980 पहिल्या अली आदिलशहाच्या मृत्यूनंतर आदिलशाहीत सत्ता संघर्षामुळे अंधाधुंद माजली. सुमारे दशकभर चाललेल्या उलथापालथी अखेरीस आदिलशहाची घडी नीट बसल्यावरती विधवा चांदबिबी निजामशहातील अहिल्यानगरास परतली. इसवी सन 1596 ते इसवी सन 1599 या काळात तिने निजामशाहीचे तख्त राज्यपालक राणीच्या नात्याने सांभाळले. नोव्हेंबर इसवी सन 1595मध्ये निजामशाही बुडवण्यासाठी मोगलांनी अहिल्यानगरवरती चाल केली, तेव्हा तिने निजामशाही सैन्याचे नेतृत्व करत मोगल सैन्यास अल्पकाळ रोखून धरले. ज्यावेळी अहमदनगरचा सुलतान मरण पावला होता, तेव्हा त्यांचा मुलगा फक्त 10 वर्षांचा होता. राज्यात गोंधळ, द्रोह, विश्वासघात आणि त्या गोंधळात राज्याचं रक्षण करण्यासाठी एकच व्यक्ती उभी राहिली होती, ती म्हणजे राणी चांदबिबी. 1595 मुघल सेनापती अब्दुल रहीम खाननं अहमदनगरवरती प्रचंड सैन्यासह हल्ला केला. संपूर्ण किल्ला वेढला गेला. सैनिक थकले होते, पण राणी ठाम उभी राहिली. आपण गुलाम म्हणून जगण्यापेक्षा स्वाभिमानानं मरण पत्करूया. तलवारीत अजून धार आहे आणि आपल्या मनात अजून जोश आहे. राणी स्वतः घोड्यावर बसली, हातात तलवार घेतली आणि सैन्याचं नेतृत्व केलं.
त्यावेळी तिच्या नेतृत्वाखाली हजारो सैनिक रणांगणात उतरले. ती फक्त राणी नव्हती, ती एक प्रेरणा होती. मुघल सैन्यानं वेढा घट्ट केला, पण चांदबिबीनं किल्ल्यातील प्रत्येक माणसाला एकत्र केलं. तिने स्वतः भिंतीवर उभी राहून धनुष्य हातात घेतलं आणि आक्रमकांवरती बाण सोडले. तिचा प्रत्येक प्रहार जणू स्वाभिमानाचा आवाज होता. कित्येक दिवस चाललेल्या त्या लढाईनंतर शेवटी मुघल सैन्य मागे हटावं लागलं. तिनं आपलं राज्य, आपली माती वाचवली. यानंतर राणीने मुत्सद्देगिरीनं शांतता प्रस्थापित केली. तिने प्रजेचं रक्षण केलं, करार केले आणि राज्यास स्थैर्य दिलं. पण इतिहासात शौर्या इतकाच धोका देखील कायम असतो. 1599मध्ये मुघलांनी पुन्हा हल्ला केला. यावेळेस मात्र राज्यातील काही विश्वासघातकांनी अफवा पसरवल्या, राणी मुघलांशी संगनमत करते आहे. लोक गोंधळले, काही दरबारी चुकले आणि एका रात्री स्वतःच्या लोकांनीच तिच्यावरती हल्ला केला. राणी गंभीर जखमी झाली, पण शेवटच्या क्षणीही ती म्हणाली, मी या मातीतली मुलगी आहे, मुघलांना नाही, या मातीतल्या लोकांसाठी मी जगले आणि मरण पत्करते. 1599मध्ये राणी चांदबिबीचा अंत झाला, पण तिचं नाव इतिहासात अमर झालं. तिचं बलिदान, तिचं शौर्य आजही अहमदनगरच्या किल्ल्यांच्या भिंती सांगतात. राणी चांदबिबीनं आपल्याला शिकवलं, स्त्री हे केवळ घर चालवणारी नाही, तर ती संपूर्ण साम्राज्य चालवू शकते आणि वाचवू शकते. धैर्य, बुद्धी आणि स्वाभिमान हेच तिचं खऱ्या अर्थाने शस्त्र होतं. जर तुम्हाला राणी चांदबिबीचं शौर्य आणि अभिमान वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तिच्या स्मृतींसाठी शेअर करा आणि अशाच इतिहासातील प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद. आपण आणखी एका शूर स्त्रीची कहाणी ऐकणार आहोत, पण ती राणी नव्हती. ही कथा आहे कर्नाटकामधील ओनके ओबव्वा हिची. भारताचा इतिहास जिथे प्रत्येक मातीच्या कणात एका शूरवीराची कहाणी दडलेली आहे, तिथे एक स्त्री अशी होती जिने तलवार नाही तर धान्य कुटायचं मुसळ हातात घेऊन शत्रूच्या सैन्याला हरवलं. ही आहे ओनके ओबव्वा, कर्नाटकाची ती वीरांगना, जिने हैदर अलीच्या हल्ल्याला एकटीने रोखलं आणि इतिहास घडवला. 18व्या शतकात दक्षिण भारतात चित्तदुर्ग नावाचं एक बलाढ्य राज्य होतं. ते राज्य होतं मतकर नायकांचं. एक शूर आणि लोकाभिमानी राजा. किल्ला डोंगरावरती उभारलेला, दगड दगडाने बांधलेला, ज्याला म्हणायचे इलुसुटीना कोटे, म्हणजे 7 फेऱ्यांनी वेढलेला किल्ला.
हा किल्ला म्हणजेच केवळ वास्तू नव्हता, तो राज्याचं बळ, प्रजेचा विश्वास आणि शत्रूंसाठी भीतीचं प्रतीक होता. त्याच काळात म्हैसूरचा शासक होता हैदर अली. त्याच्या डोळ्यात होती सत्ता आणि संपत्तीची लालसा. चित्तदुर्गच्या किल्ल्यावरती कब्जा मिळवण्यासाठी त्यानं हजारो सैनिकांचा ताफा पाठवला. किल्ल्यावर प्रचंड वेढा पडला. मतकर नायकांच्या सेनेनं धैर्याने लढा दिला, पण शत्रूंचा हल्ला दिवसेंदिवस तीव्र होत गेला. त्या किल्ल्यात राहणारा एक साधा दरबारी सैनिक होता, कळलीने, आणि त्याची पत्नी ओनके ओबव्वा. ती ना सैनिक होती ना योद्धा, पण तिच्या मनात होती अमर धैर्याची ज्योत. ती रोजचं काम करत असे, पाणी आणणं, अन्न शिजवणं, पण तिच्या डोळ्यात राज्यासाठीची निष्ठा आणि प्रेम झळकत असे. एका दिवशी हैदर अलीच्या सैनिकांना किल्ल्याच्या भिंतीत एक लहानसा छिद्र आढळला. किंदी म्हणतात त्या फटीला. अत्यंत अरुंद जागा, पण सैनिक एकामागून एक आत शिरू शकतील अशी. हैदर अलीच्या सेनापतीने योजना आखली. रात्र पडल्यावरती गुपचूप या फटीतून आत शिरायचं आणि किल्ला काबीज करायचा. त्या संध्याकाळी ओबव्वा पाणी आणायला गेली होती. ती त्या भिंतीजवळून जात असताना तिला काही हालचाली जाणवल्या. तिनं कान लावून पाहिलं आणि तिला समजलं की सैनिक आत येत आहेत. क्षणभरासाठी तिचं हृदय धडधडलं, पण लगेच तिच्या नजरेत एकच गोष्ट होती, माझं राज्य. ती घरात धावली आणि हातात घेतलं एक ओनकं धान्य कुटायचं मुसळ. ती त्या फटीसमोर बसली आणि जो सैनिक आत येईल त्याच्या डोक्यावरती मुसळानं प्रहार करत राहिली. पहिला सैनिक, झटकन प्रहार, दुसरा आला, पुन्हा एक प्रहार. एकामागून एक सैनिक पडत गेले आणि ओबव्वा मात्र थांबले नाही. ती एकटी होती, पण तिच्या प्रत्येक प्रहारात 100 सैनिकांचं बळ होतं. बराच वेळ गेला. ओबव्वाचा नवरा कळलीने परत आला. तो फटीकडे गेला आणि पाहतो तर काय, शेकडो सैनिकांचे मृतदेह रचलेले आणि त्यांच्या बाजूला बसलेली ओबव्वा. श्वासोश्वास मंदावलेला. ती थकली होती, पण तिच्या चेहऱ्यावरती समाधान होतं. राज्य वाचलं होतं, शत्रू हरला होता. त्या लढाईत ओबव्वा हिनं स्वतःचं प्राणार्पण केलं, पण तिचं नाव इतिहासात अमर झालं. चित्तदुर्ग वाचला काही दिवसांसाठी, पण त्या काही दिवसांच्या इतिहासात ओनके ओबव्वा अमर झाली. आज कर्नाटकात तिच्या नावानं ओनके ओबव्वा स्टेडियम, ओबव्वा सर्कल अशा अनेक ठिकाणी तिचा गौरव केला जातो. ओनके ओबव्वा आपल्याला शिकवते की धैर्य हे लिंगावर नाही तर मनावर अवलंबून असतं.
ती गृहिणी होती, पण त्या क्षणी ती राणीपेक्षा मोठी ठरली. ती आपल्याला सांगते, जेव्हा संकट समोर येतं तेव्हा भीती नाही, तर निर्धार जिंकतो. जर तुम्हालाही ओनके ओबव्वाचा धैर्याचा अभिमान वाटत असेल, तर हा व्हिडिओ लाईक करा. तिची कथा पुढच्या पिढीपर्यंत पोचण्यासाठी ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी वीरांगना स्त्रियांच्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय स्त्री शक्ती. त्या एकटीनं हैदर अलीच्या सैन्याला हरवलं. ओनके ओबव्वा, कर्नाटकची झाशीची राणी, मुसळाने लढलेली रणरागिणी. जय हिंद.